म्हणजे आपलं कसं वाटतं
थांब शांत बस.
ती फक्त ती पिस्तूल फक्त एकदा फक्त पिस्तूल दाखव बस, बाकी काहीच करू नका.
हे बाई इथून आता तुमचं चालू झालं.
आणि जाय का आता का पुढे आहे?
हा, याच्या पुढे सर ते भाऊ उठले आता, ते इकडे येतील आणि तिथून चालू झालं.
हा हा अनिल भाऊ आले
आता आता आले,
आले आले आले.
टेबल, काय नाव त्यांचं, ते येतील इकडे तेव्हा तो
आतापासून चालू झालं.
थांब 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 थांब
पोरगा पिस्तूल काढतो.
कुठे आता अनिल भाऊ?
थांब थांब, ते इकडे आल्यावर ते भांडण झाल्यावर झालंय ते.
भांगडी झाल्यावर झाल्यावर ते काही
हो, लात मारली पाय,
हा आई बस बाई इथून स्टार्ट.
अरे बाय
ते लात मारली पाय,
हा
आहे का काही आमचं घेणं देणं?
झालं. तिथे सापडला तो. हा, एका मिनिटात.
हा थांब थांब एक
हे कोणी लात मारणार रे?
अनिल भाऊ.
अनिल चौ अनिल चौधरी तो
ते अनिल भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे, थांब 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 थांब.
हा ना, थांब, आपलाच आहे आपला, हा काही विषय नाही.
आहे आपला माणसाचा मोबाईल.
हा
झालं झालं, ते असं घेतलं आला.
अरे आज
थांब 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 थांब, सगळं होतंय ते.
तू भाऊ फक्त घे, तू फक्त पा, आमचा काही विषय असेल तर बोला फक्त.
शांत हो.
नाही.
हा
बघत बघत तिकडनं.
भगत भाऊ
राणीला गेला भैया जोरात.
तो थांब रे जरा.
थांब रे जरा रे, थांब ना जरा,
थांबरे तुला आडा पाडला आणि त्याने त्याची माहीत होतं. मी थांबलो, तू जरा शांत पाहिजे.
नाही, मला पाडलं तर राणच्याने मी पडी गेला खाली.
हे मोबाईल घेतो.
ते रिव्हॉल्वर काढणाराचा विषय बस.
थांब ना जरा रे भाऊ, जरा
हे रिव्हॉल्वर पाय ना, काही विषय नाही, बोल चालू चालू वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या म्हणून आम्ही भगत भाऊंना बोलवतोय.
एका मीने धरलंय त्याला भैया.
त्यांचा काय संबंध आला यार, घेणं नाही देणं नाही आमचं काही लांब लांब पर्यंत.
ते त्या माणसाचं नाही, ते बॉडीगार्ड, त्याची बॉडीगार्ड.
एक मिनिट
थांब ना, थांब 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 ना जरा.
राणच्याला पाया पडायला लागले.
तो कोण आहे?
आता थांबणार रे,
सिगरेट वाढ मला एक.
तो कोण आहे? फक्त त्याला बघायला वाटतं रिव्हॉल्वर काढणार ते आपले.
हॉल दिसत नाही भाऊ.
थांब ना, अजून अजून
थांबा ना भाऊ,
सगळ्यांना समोर
भरपूर आहे,
दोन मिनिटं थांबा ना,
सगळ्यांना आपण आज निळ्या शर्टवाला नाईट पॅन्ट टी शर्टवाला तो येतो.
हा, हिने रिव्हॉल्वर काढलेले.
अजून भरपूर वेळ आहे,
अजून लय वेळ आहे.
अजून परत पुढे जायचंय.
ते पूर्ण होऊ द्या.
सिगरेट देणार रे भैया रे.
थांबणार रे जरा,
हा म्हणजे
काय छोटू आता तू उभा दिसतोय मध्ये? हा
थांबा थांबा अजून.
ॲडव्हान्स दे रे.
ते बघ आम्ही भगत भाऊशीच बोलतोय बरं का, काही विषय नाही.
हा
हा काय शर्टवाला कोण आहे?
चारी पाचशे सगळे भगत भाऊशी बोलताय.
आहेत आहे दादा.
हा,
बॉडी गार्ड
पिवळ्या शर्टवाला कोण आहे?
ते बॉडीगार्ड राहू, आपलं काही म्हणणं नाही हो.
थांब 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 थांब.
पिस्तूल कायला काढायची?
तुम्ही काढून काढतो.
काय हा मग
तुम्ही काढली होती ना?
बरं
अरे मला
अरे पिस्तूल काढली
बंदूक काढली दे ना.
मी पडी गेला खाली टेकलो
मग
बघू, थांब.
भैया.
आडपायचं होतं आपल्याला त्यांना
पिस्तूलचा काय धाक होता, पिस्तूल वापरून सोडून दिले आम्ही अशा.
अनिल अनिल तुला मी मी धरून ठेवलं होतं अनिल अनिल
बाजारावर रॉयल करता माणसाला नको मला.
हा पाय आता भाऊ परत येतील ना तो आता
ते बाकी
आता निघाले रिव्हॉल्वर.
ना बाय, आता आता रिव्हॉल्वर काढले त्या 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 पुऱ्याने.
थांब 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 आता भाऊ समजेल ना.
हा,
हा एक मिनिट एक मिनिटात
आता आम्ही पडलेला आहे खाली, रिव्हॉल्वर काढले.
त्याने थांब ना, आता रिव्हॉल्वर काढलेली ते पाहिजे, तो काढीन आता रिव्हॉल्वर.
थांब पाहू ना. भगत भाऊ ना भैयाला हे घेतलं. हो, थांब
छोटू तू तो तडी बाजूला उभा.
आम्ही आवडतो ना भाऊ त्यांना
हा, थांब थांब ना,
आवरावरी चालू आहे
सगळ्यांना.
बाबा आवडता रे.
भाऊ,
आवडताय ना, आवडताय ना.
मी अनिल चौधरीला पकडून बी ठेवलं की बाबा जाऊ द्या,
जाऊ द्या भाऊ, आमचं काही म्हणणं नाही, आम्ही विश करताय फक्त.
पण त्यांनी लोटून दिलं खाली. मी पडला ना खाली.
परत भैयाचा फोन आला असेल आता.
अरे बा,
हा, तुझा मोबाईल घे.
अरे बा,
तू माझा मला दिला. हा, मी तो चुकीचं केलं. भैयाचा फोन आहे.
हे बा आता हा आता मी त्यांना धरलं.
आता रिव्हॉल्वर आहे आता एवढ्या आता काढलेली आहे.
हा, आता येईन तो तो जाड्या निळा टी शर्टवाला. हा बाय, हा आता रिव्हॉल्वर काढली त्यांनी. हे बा, हे बा, ते झटका मारला त्याने.
ते बाय तो तिला
आता मी खाली पडलाय. मी धरलं त्यांना तरी.
हे कोणाची भांडण करताय ना?
अरे मी मला धरला, मला लोटलं त्यांनी.
त्या पोराला बोलताय.
मी धरलं होतं अनिल अनिल चौधरीला मी धरून ठेवलेलं होतं.
तो जाऊ दे बुवा, दुसरे काय तुमचा काही संबंध नाही बुवा.
हा, मी धरून ठेवलं होतं ना.
थांब थांब थांब, दिसतोय ना आता.
तुझ्याशी भांडण करताय छोटू तिथं.
हा बा, हे बा, ती बा ती रिव्हॉल्वर हातामध्ये.
ते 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 आहे का?
अरे रिव्हॉल्वर आहे त्याच्या हातामध्ये.
हा मग
हे बा, मी धरलं रे बा, मला लोटलं
हे बा याच्या हातात आहे,
ए बाय बाय,
ते, मी
हे बा याच्या हातात
त्याच्या
पडला खाली
आहे, याच्या हातात आहे.
हातात आहे तो निळा टी शर्ट वाला.
हा हा निळा शर्ट.
आणि मी पडला खाली.
हा
हे बा,
हा बा चला याच्या हातात आहे.
हा हा हा, तो तो पण हातात.
ते बा ते पिस्तूल हातात, ते बा त्याच्या हातात पिस्तूल कशी आहे?
हे बा, चिंटू बोला, मी लुटला, माझ्या हातात मी लुटलं.
मला लोटला त्यांनी आणि
आहे का पिस्तूल हातात?
मी बी बोलला चिंटू बोला, रडू नको.
ते बा ते पिस्तूल हातात आहे त्या दाड्याच्या, आहे की नाही?
त्याला म्हटलं तू रिकामं करू नये म्हटलं. हा
त्या दाड्याच्या हातात पिस्तूल आहे की नाही?
पिस्तोल आहे त्याच्या हातात.
मानलं म्हटलं भाऊ तुमचा काहीच विषय नाही, आम्ही फक्त बर्थडेचं वीस द्यायला आलो म्हटलं बघत भाऊला, बस काही विषय नाही. आणि तुमचे बॉडीगार्ड आमच्या अंगात घुसले.
पाटील बोली त्या हातातला बोली पिस्तूल.
हा.
तो भाऊ उद्या पाहू उद्या पाहू.